तारगाव येथील रेल्वे पुलाखालील रस्त्याची दुर्दशा, रेल्वे प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभाग यांचेकडून दुर्लक्ष. तर तारगावच्या ग्रामस्थांनी दिलेल्या रस्त्याच्या दुरुस्तीच्या निवेदनाला रेल्वे प्रशासनाने दाखवली केराची टोपली. तारगाव तालुका कोरेगाव येथील रेल्वे पुलाखालील रस्त्याची अत्यंत दुर्दशा झाली आहे. रेल्वे दुहेरीकरणाचे काम सुरू झाल्यानंतर जुन्या पुलाशेजारीच दुसऱ्या पुलाचे बांधकाम करण्यात आले. यावेळी पुलाखालून जाणाऱ्या रस्त्याची दुरुस्ती करणे रेल्वे खात्याला जमले नाही आणि याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागानेही लक्ष घातले नाही. यामुळे या रस्त्याची अवस्था म्हणजे आई जेवू घालेना आणि बाप भीक मागू देईना अशा म्हणीप्रमाणे झाली आहे. रेल्वे दुहेरीकरणाचे काम सुरू झाल्यानंतर रेल्वे प्रशासनाने दोन वर्षापूर्वी जवळपास सहा महिने कालावधीसाठी हा रस्ता बंद केला होता. त्यानंतर रस्ता वाहतुकीसाठी सुरू केला, परंतु पुलाच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या रस्त्याची दुरुस्ती करण्याची गरज रेल्वे प्रशासनाला वाटली नाही. त्यामुळे या रस्त्याची अत्यंत दुर्दशा झाली आहे. पावसाळ्यात या रस्त्यावर चिखलाचा राडा राडारोडा साठतो, तर पुलाखाली अनेक वेळा तीन ते चार फूट पाणी साठलेले दिसून येते. पावसाळा संपला व परिसरातील साखर कारखाने सुरू झाल्यानंतर या पुलाखालून वाहने चालवताना ट्रॅक्टर चालकांची खूप मोठी कसरत सुरू असते. पुलाच्या दोन्ही बाजूला उसाने भरलेली वाहने चढावर घेऊन जावी लागते. अनेक वेळा वाहने चढत नाहीत. अशा वेळी ट्रॅक रस्त्याच्या मधोमध ट्रॅक्टर व उसाने भरलेल्या ट्रॉल्या उभ्या असतात. बऱ्याच वेळा रस्त्यात पडलेल्या खड्ड्यामुळे उसाने भरलेली वाहने रस्त्यावरच पडून उसाचे व वाहनांचे मोठे नुकसान होते.
दोन दिवसापूर्वी दिसतच ही आता उकारल्यानंतर दिसते.
ट्रॅक्टरच्या मोठ्या चाकामुळे मोठमोठे खड्डे निर्माण होतात. रस्त्यावर असणारे दगड व मोठी खडी बाहेर निघत आहे. या खड्ड्यात पडून अनेक दुचाकी चालकांना मोठ्या दुखापतींना सामोरे जावे लागत आहेत, तर चारचाकी वाहनांचे आर्थिक नुकसान होत आहे. छोटी चारचाकी वाहने या खड्ड्यात आदळून इंजिन फुटण्यासारख्या घटनाही अनेक वेळा घडलेल्या आहेत. या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत तारगाव ग्रामस्थांनी अनेक वेळा रेल्वे प्रशासनाला निवेदनं दिली आहेत, परंतु रेल्वे प्रशासनाने ग्रामस्थांच्या निवेदनाला कचऱ्याची टोपली दाखवली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग या रस्त्याची दुरुस्ती करत नाही, कारण हा रस्ता रेल्वेच्या हद्दीत आहे असे म्हणणे सार्वजनिक बांधकाम विभागाचे आहे आणि रेल्वेचे अधिकारी या रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष देत नाहीत. यामुळे या परिसरातील वाहन चालकांनी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न पडला आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील खटाव, कोरेगाव व सातारा तालुक्यांना जोडणारा हा एकमेव रस्ता आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार मनोजदादा घोरपडे यांनी लक्ष घालून या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी प्रयत्न करावेत अशी मागणी वाहनचालक करीत आहेत. Sandeep More, S M news, Satara.